काय हो, इथे चिकन मिळतं आणि इकडे मच्छी मार्केट सगळं बघा. बघा ताई इथे बसलेत. आता ह्या मावशींकडे आपण नेहमी मच्छी मणीसाठी घेतो. बघूया मणीसाठी मच्छी आहे का?
मनीसाठी मच्छी.
मणी घरी येते ना, मग त्यांच्यासाठी ते मच्छी असते. मार्केट बघा, ही एक रांग आहे अशी आणि त्याच्या पाठी एक म्हणजे पुढची रांग.
50ची घेऊया. हे काय हलवा आहे काय?
नाही.
मग
कापते
कापती नवीनच नाव ऐकलं.
गावठी मासा आहे.
गावठी मासा आहे हे बघा, कापटी पापलेट सारखा दिसतो.
बांगडा काय ना, पापटी, कापटी, कापटी म्हणून आहे, पापलेट सारखा दिसतो.
कापटी गावठी मासा आहे,
हा बांगडा आहे.
गावठी सारखा.
बोंबील, मांदिली, मांदिली, छोटी कोळंबी, बांगडा <laughs> सोलून ठेवले मावशींनी.
घरी खाण्यासाठी कोळंबी.
कोणाकोणाला वेळ नसतो ना कामामुळे,
नाही, घरी जाय, घरच्यासाठी असेल ना.
कामामुळे वेळ नाही भेटत ना, मग ते अशा हे करून सोललेली घेऊन जातात.
नाही, ते कोळंबी नाही आणली.
घरी गेल्या गेल्या बरं पडतं त्यांना. ही आपली मणीसाठी मच्छी घेतली.
मोठा मजा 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 <laughs> त्याचं काम करायचं.
<laughs> चला बाय.
तर तिथं माझ्यातून एक कमी गेला तर बहुत प्रॉब्लेम होता ना. विश्वास माणूस होता. खाली बघ पहिले.
चला
नाही ना,
हे बघा आपण पाठवून आलो ना,
रविवारी पाहुणे येणार होते ना, म्हटलं रविवारी काय काय रविवारी आणणार मग?
कधी येणार आहे पाहुणे? रविवारी आणते ना.
काय काय तुम्ही कधी येते, वेळ मिळत नाही.
उद्या संध्याकाळी फेरी मारा, नाही तर रविवारी 10 वाजता यांना पाठवा.
मावशी ओळखीचे आहेत.
मी साफ करून देईन ना 10:30 वाजता.
साफ <laughs> कोळंबी पाहिजे ना,
तेव्हा याच्यापेक्षा मोठी पण हे ताईंचं काय आणलं
हा मोठी किती आणू आणि रविवारी नक्की दे. उद्या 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 गेली ना तर उद्या दे ना.
छोटी कोळंबी आहे,
एवढं का म्हणजे काय पाहुणे बोललं की काय म्हणत त्यांनी सांगितलं कोळंबी, म्हटलं ठीक आहे.
हा
पापलेट आहे.
आता सुरमई वगैरे कधी उचलली असते.
रविवारी देते.
पापलेट आणि ही सुरमई आहे ना हो.
नाही नाही, हे वेगळं आहे, हे रावस आहे.
हो, ही बघा, हे रावस आहे, हे सुरमई आहे,
हे रावस आहे आणि ही सुरमई आहे
सुरमई ती काळी
ही पापलेट आहे.
काळी.
पापलेट न्या.
नाही ना, ते त्यांना कोळिंब पाहिजे, कोळंबी.
पापलेट नाही ना खात कोण. मी तर कोळंबी आणि हे काय खातात?
सुरमई.
सुरमई.
देईन देईन आणि रविवारी चांगलं देईन ना मस्त.
चालेल.
मी फक्त कोळंबीच खाते, मला तर काट्याचं काहीच
हा, उद्या चालेल.
तुमचा नंबर आहे माझ्याकडे.
खायला जमत.
आहे ना नंबर बघा माझा पहिला.
हां ना, मी देतो मिस कॉल, तुम्ही मला फोन करा. नंबर तोच आहे का बघा पहिले.
असं बघा पूर्ण मच्छी मार्केट तिथपासून ते इथपर्यंत आणि पाठीमागे सुद्धा आहे.
लावतो लावतो.
आपण जाताना बघूया. ठीक आहे.
म्हणजे हा लावा, म्हणजे मी पण मारीन ना तुम्हाला.
काय त्या बघा ताईचं बघतात, ह्या ओळखीचे आहेत
50 25 आहे ना.
हो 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 हो, पण 50 अर्धे 25.
आमच्या. काय काय बघा, कोळंबी वगैरे आहे यांच्याकडे, सुरमई आहे.
काय होत आहे?
ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत, दोघी बहिणी आहेत ना?
काही बोलले घेऊन जा म्हटलं, माझं नाव आलं ना.
हा, दोघी बहिणी बहिणी आहेत, त्यामुळे ओळख आहे आमची त्यांची. ते आता आपण मच्छी घेतली ना त्या मावशींकडे, त्यांच्या दोन मुली आहेत.
रील बघता की नाही युट्यूबला?
आता पुढून दाखवते. हा बघा, आपण तिकडून आलो ना, हे बघा इथून आलो. तिथं चिकनला बघा केवढी गर्दी आहे. चिकन शॉप, या कोंबड्या आणि या कापलेल्या कोंबड्या, म्हणजे सगळीच मसाला वगैरे सगळंच दुकान आहे तिथे. नारळ वगैरे सगळंच भेटतं. हे बघा मसाले. हे इथे काय आहे, इथे सुद्धा बघा किती मोठं चिकन शॉप आहे. आणि आता आपण पुढे मच्छी बघितली ना, तेच आता ही बॅक साईड. हे बघा इथे, आता तिकडून होतो ना आपण बघत. हे बघा बरेच खरेदी करतात, शनिवारी सुद्धा खातात ना खाणारे मच्छी. हे बघा मावशी हाय करतायत आपल्याला. आता इथे चिकनचं आहे सगळं. एक मिनिट हं.
कितना?
कलेजी आहे, पाय आहे,
काट देना.
कापून वगैरे बघा इथं फ्रेश भेटतं. ठीक आहे. मांजरी बघा कशा बसलेत वाट बघत. <laughs> अंडी सुद्धा आहेत. सगळं मच्छी मार्केटला आलं की मसाला जाईल तुम्हाला सर्व भेटून जाईल. इथे सुकी मच्छी सुद्धा मिळते. आपण बाहेर चाललो या.
करू नका शकत आता आपण मच्छी मार्केटच्या बाहेर येतो. ठीक आहे, इथे सगळं भाजीपाला वगैरे आहे. हा बघा, काही पाहिजे असेल ना, कोथिंबीर वगैरे सगळं मसाले इथे घेता येतात. ठीक आहे, हा सगळं पूर्ण मार्केट आहे आमचं.
बर.
आणि हा सगळं आता फुल मार्केट आहे, सगळं सगळं भेटतं या मार्केटमध्ये. टोमॅटो, लिंबू, कोथिंबीर वगैरे सगळं. बाहेर आलं तर बघा, कानातले वगैरे, ज्वेलरी, भाज्या बघा संपूर्ण समोर बघ. हा बघ, पडायचं होईल नाही तर. इथे बघा काय फुलं वगैरे, हार वगैरे हे सर्व भेटतं. भाजीपाला म्हणजे मच्छी मार्केटमधून बाहेर आलं ना की तुम्हाला भाजी घेता येईल. भाजी घ्यायची असेल तर भाजीचा घेऊ शकतो, मच्छी घ्यायची त्यांनी मच्छी घेऊ शकतो. आता हे बघा, इथं वडा बिडा सगळं भेटतं. साहेब म्हणाले पाणीपुरी खाऊया, तर आता पाणीपुरी खातोय. आणि एकच प्लेट खातो आम्ही, भरपूर होतं आम्हाला. आणि नेहमीचा पाणीपुरीवाले आमचे. हे बघा पुऱ्या, वडा वगैरे छान असतो इथे, छान भेटतो, टेस्टी भेटतो वडा, समोसा.
समोसा स्पेशल.
हा वडाचा भेटतो ना चांगला, वडाचा चांगला भेटतो ना. प्लॅस्टिकची भांडी वगैरे बघा सगळं भेटणार या मार्केटमध्ये आमच्या तुम्हाला, रिजनेबल असतं. आणि हा ठीक आहे. हा साहेबांनी एक कसं खातात बघा, करत पुसून घ्या आणि स्वतःच्या तुमच्या मार्केटमध्ये तुम्ही खाऊ शकता पाणीपुरी. इथून साहेब म्हणतात लगेच नको जायला, तर राऊंड मारून जाऊया. तर चला बघा, जरा अंधार झालाय ना, 7 वाजले. आधी 7:45 म्हणता, मग 8 म्हणता. हे बघा मार्केट, हे बघा बघा चप्पल माझी बघा काय झाली, चप्पल तुटली नेहमीसारखी.
8 वाजले, 8. ते नेहमी काय चालते कळत नाही नेहमी. चल आता बंद कर.
काय चप्पल घेऊन हा हातात घ्यायला पाहिजे चप्पल. हे घ्या चप्पल हातात घेते, थांबा तिकडे आहे ना, मग चालता नाही येत, पण चालता येत नाही ना मला.
थांब ना, पुढे आहे ना तो. हा आहे पुढे. मग हातात कशी घेणार? बंद कर ना मग.
नाही थांबा, मी आता चप्पल हातात घेते. चप्पला बघा हे असे ऊस टाकतात ना, आणि मग ते काय बघा आता खाताना सांभाळून खा, खा म्हणजे खा नाही, प्या रस, ऊसाचा रस. इथे हारवाल्याचं हारवाला आहे, परत भाजीवाला, लाईनीत भाजीवालेच आहेत.
आता बघा रिकाम्याच पावली चालले, पाऊले चालती बाजाराची वाट <laughs> असं म्हणतात ना, पंढरीची वाट. आता मला बघून चालावं लागेल, पायात जर काय घुसलं ना तर लागली वाट. बघा इथं ना प्रसिद्ध पकोडे, एवढी गर्दी असते ना ह्या गाडीवर. बघा ही साहेब पुढे जातात वाट बघतात, पुढे जातात वाट बघतात. हे बघा, बघितलं का, रिकामे पावली चालली. मेरा कुछ सामा. हा बघा,
हम है राही पिक्चर होता ना गारमेंट,
हा आमिर खानचा पिक्चर बघितला,
आमिर खान पिक्चर है ना, हम है राही प्यार के,
त्यामधलं हे गारमेंट बघा. हे ही एंट्री, ही एंट्री गाडी आहे ना
ते हा ते एंट्री नाही तर गणपती तिकडनं येतो बाजूने मधून.
कुठून, हा ते तिकडून एंट्री आहे. आणि हे ऑफिस आहे बघा.
हे ऑफिस ते गाणे नाही का लागतं ते ते सगळ्यात.
हम है राही प्यार के.
नाही नाही, लेडीज लोक काम करतात ते गारमेंटचे.
हा हा हा, चलना अपना काम.
एक्सेल गारमेंट बोलायला, एक्सेल गारमेंट.
एक्सेल गारमेंट पण आता नाही आहे ना, आता बंद आहे ना.
हा, आता गारमेंट आहे कुठे
काय आता इथे पण उघडत ते गारमेंट आता बंद झालंय. आणि त्याची एंट्री आहे ना.
गेट आणि बाजूला तो सायबरवाला आहे.
हा असं आपण चालत आलो ना, हे बघा हा तो गेट आहे, ही एंट्री आहे आणि ह्या बाजूचं सायबर कॅफे, अँड हेल्थ सेंटर, इथे आम्ही येतो, दवाखान्यात येतो आम्ही.
कधी पण पिक्चर बघा तुम्ही, हा एंट्री तुम्हाला दिसेल बघा, बाजूला सायबर कॅफे पण दाखवतो. हा आता नाही पण दोन दोन कर ना. ते
हे बघा सँडविच, तिथे छान भेटते सँडविच. ही लाइटिंग हल्ली ना सगळीकडे असते ना, छान आहे ना. आणि हे सगळे टॉवर आहेत बघा इथे. बापरे, बघितलं का? <laughs> नजर जा मान वरती आपली जात नाही, एवढं मोठं टॉवर आहेत इथे.
चला,
नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा सर्वांना.
Done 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 Done.
bye.